श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर उद्या आहे गुरुप्रतिपदा, म्हणजेच काय, तर गुरुप्रतिपदेचं महत्त्व अवश्य जाणून घेऊया, कोणती सेवा करूया याबद्दल सर्व माहिती घ्यायची आहे. तर Sarita twenty four Swami आणि स्वामी इच्छा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. तर पहा, उद्या आहे, उद्या रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी आहे गुरुप्रतिपदा. म्हणजेच साक्षात नृसिंह सरस्वती महाराज, जे दत्त महाराजांचा एक अवतार मानला जातो, तर हे यांचं चोवीस वर्ष गाणगापुरात वास्तव्य होतं आणि त्यानंतर याच दिवशी म्हणजेच शुक्ल पक्षाच्या द्वितीयेला गुरुप्रतिपदा असे म्हणतात. या दिवशी नृसिंह सरस्वती महाराजांनी शैल्यगमनासाठी हाच दिवस तो म्हणजे अवतार समाप्ती करून शैल्यगमनासाठी नृसिंह सरस्वती महाराज गेले होते. कारण या कलियुगामध्ये त्यांना ह्या सर्व जे काही त्रास आहेत किंवा भक्तजनांचे किंवा बाकीच्या शक्तींचे, तर हे कुठेतरी थांबावेत आणि लुप्त होऊन त्यांना हे कार्य करायचं होतं. ते अखंड त्यांचं वास्तव्य आहेच गाणगापुरामध्ये, तरीसुद्धा लौकिक रूपाने ते श्रीशैल्य पर्वतावर गमन करून त्यांनी अवतार समाप्ती केली असं आहे. तर त्यांनी कधीही देह देह ठेवला नाही, तर ते गुप्त रूपामध्ये नेहमीच गाणगापुरात आणि श्री श्रीशैल्य इथे असतात. तर पहा, गुरुप्रतिपदा या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला ही सेवा करायची आहे. जर आपल्याकडे तुमच्याकडे गुरुचरित्राचा ग्रंथ असेल तर तो ग्रंथ तुम्ही काढून घ्यायचा आहे, त्याची व्यवस्थित पंचोपचारे पूजा करायची आहे. गंध, फूल, अक्षता, पिवळे फुलं असतील तुमच्याकडे तर ती अर्पण करायची आहे, धूपदीप लावायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे साडेबाराच्या आधी म्हणजेच बाराच्या आधी, कधीही बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला कुठलीही सेवा करायची नाही, कारण ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्याचप्रमाणे आपल्याला या सेवासुद्धा करायच्या आहेत. जर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल, स्वामींची असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, त्याची पंचोपचारे पूजा करा. तर तुम्ही अभिषेकसुद्धा करू शकता. जर तुमच्याकडे दत्तमूर्ती नसेल तर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केला तरी चालेल. तर अभिषेक करताना आपल्याला काय म्हणायचं आहे, जर तुम्हाला पुरुष सूक्त म्हणता आले तर पुरुष सूक्त म्हणा आणि त्यानंतर शेवटी शेवटी एकदा श्रीसूक्त म्हणून आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. तो अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता, पंचामृताने करू शकता. तर अशा प्रकारे अभिषेक करून महाराजांची मूर्ती कोरडी करून आपण त्यांना गंध, फुल, अक्षता व्हायच्या आहेत, हिना अत्तर लावायचा आहे आणि जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो अत्तर धूपदीप लावून आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, दत्त महाराजांची आरती करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते गुरुचरित्राचा अध्याय एकावन्नावा, ज्यामध्ये साक्षात नृसिंह सरस्वती महाराज हे जेव्हा श्रीशैल्य गमनासाठी गेले होते तेव्हा तो ती तो जो ते जे वर्णन आहे तर ते वर्णन ह्या एकावन्नाव्या अध्यायामध्ये आहे. त्यामुळे एकावन्न बावन्न हे दोन अध्याय वाचायचे आहेत आणि त्रेपन्नावा अध्याय म्हणजे ही गुरुचरित्राची अवतरणिका आहे. यामध्ये पूर्ण त्रेपन्न अध्यायांचे महत्त्व सांगितले आहे किंवा थोडक्यात या गुरुचरित्रातील जे प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आहे ते महत्त्व आपल्या या अवतरणिकामध्ये सांगितलेले आहे. म्हणून अवश्य आपण एकावन्न, बावन्न आणि त्रेपन्नावा अध्याय अवश्य वाचावा. त्याचप्रमाणे आपल्याला नैवेद्य काय करायचं आहे तर साक्षात महाराजांना आवडणारा नैवेद्य म्हणजे बेसनाचे लाडू. बेसनाचे लाडू हे आपण कुठलेही स्वतः जर घरात बनवून आपण आपल्या हातांनी जर बनवून दिला तर आपल्या आयुष्याच्या म्हणजे म्हणतो ना आपण की आपल्या तळहातावरील जे दुर्भाग्य असतं ते सौभाग्यामध्ये बदलण्यासाठी हा जो आपण मनापासून केलेला प्रसाद असतो तो महाराजांना नक्कीच आवडतो. आणि आपण जास्तीत जास्त शक्य असेल तर कृपया आपण बेसनाच्या लाडूचा नैवेद्य किमान पाच ते अकरा एकवीस तुम्हाला जे यथाशक्ती शक्य आहे तर तेवढे लाडू आपण घरच्या घरी बनवून महाराजांना प्रसाद ठेवायचा आहे. त्याचबरोबर महाराजांना घेवड्याची भाजी प्रिय आहे, मग आपण जे चपाती भाजी भाकरी जे काही करणार असेल तर त्यामध्ये घेवड्याची भाजी अवश्य आपण महाराजांना नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. हा नैवेद्य आपल्याला साडेदहाचा नैवेद्य करायचा आहे. बाराच्या आत आपल्याला अगदी नाही जमलं तर बाराच्या आत नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आपल्याला ह्या सेवासुद्धा करायच्या आहेत. जर ज्यांना शक्य नसेल, जे काही बाहेर असतील किंवा जॉब, नोकरी, व्यवसाय याबद्दल यासाठी आपण जर बाहेर असाल तर तुम्ही दिवसभरात केव्हाही ही सेवा केला तरी चालेल, पण जास्तीत जास्त ह्या सेवा आपल्याला उद उद्याच्या म्हणजे गुरुप्रतिपदेच्या मुहूर्तावर करायच्या आहेत. आणि जर तुम्हाला दररोज एक अध्याय गुरुचरित्राचा वाचायचा असेल तोही सुद्धा तुम्ही वाचू शकता. पण महत्त्व हे आहे की आपल्याला तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. काही जणांना जे मद्यपान करत असतील तर त्यांना हे करता येणार नाही. तर तुम्हाला शक्य असेल तर सप्ताहाचं वाचन करा किंवा ज्यांना काही ह्या गोष्टी करता आल्या पाळता आल्या तर तुम्ही रोज एक अध्याय वाचला तरी चालेल. तर गुरुप्रतिपदा ह्याचं अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आपण हे गुरुचरित्राचा एकावन्नावा, बावन्नावा, त्रेपन्नावा अध्याय वाचायचा आहे. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेकसुद्धा करायचा आहे. यथाशक्ती जर अन्नदान करता आलं तर अन्नदान करणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या घराजवळ जर दत्त मंदिर असेल, स्वामींचं मंदिर असेल तर तिथेसुद्धा तुम्ही पिवळी मिठाई किंवा म्हणजे म्हणतो ना आपण हरभऱ्याची डाळ, गूळ या यासुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. गाय तुमच्या जर घराजवळ एखादी गाय असेल, गोशाळा असेल तर तिथे हिरवा चारा किंवा अन्नदान, पक्ष तुम्हाला काही पैशांच्या स्वरूपात अन्नदान चाऱ्यासाठी देता आलं तर ते अन्नदानसुद्धा करायचं आहे. तर अशा प्रकारे गुरुप्रतिपदेचं हे महत्त्व आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर सगळ्यांना झालेली सर्व स्वा स्वामींच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.